स्वप्नातल्या गावात माझ्या सांग तू येशील ना, हातात हात टाकुनी मग सोबती होशील ना. पापणीच्या ओलाव्याला ओंजळीत धरशील ना, हळूच माझ्या अंतर्मनाला कुशीत तू घेशील ना, सांग तू येशील ना. हळवं मन टाकेल सांगून गुपित तू ठेवशील ना, वेदनेवर हळूच फुंकर सांग तू देशील ना, सांग तू येशील ना. शब्द झाले जर मुकेले समजून तू घेशील ना, सांग माझ्या सोबतीला सतत तू असशील ना, सांग तू येशील ना. सांज वेळी गोड प्रीती आठव हे करशील ना, स्वप्नांनाही माझ्या सवे तू आपलेसे करशील ना, सांग तू येशील ना. नभही येतील दाटून आता वसुंधरेला भेटायला, त्या समसुरेल प्रेमाची बरसात तू करशील ना, सांग तू येशील ना, सांग तू येशील ना.